स्वर्गीय डॅडी देशमुख स्मृती लघुचित्रपट महोत्सव समितीच्या वतीने सातव्या लघुचित्रपट महोत्सवाचे आयोजन शुक्रवार दिनांक 27 DEC 2024 रोजी प्रमिलाताई ओक सभागृह, अकोला येथे करण्यात आले. सदर महोत्सवात अनेक राष्ट्रीय लघुचित्रपट निर्मात्यांच्या लघुचित्रपटांची मेजवानी अकोलाकर रसिकांना लाभणार असल्याची माहिती आहे आयोजन समितीचे तुकाराम बीडकर, प्रशांत देशमुख, सदाशिव शेळके, डॉक्टर राजेश देशमुख, पंकज देशमुख, कृष्णा कांबळे, कुणाल देशमुख आदींनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली. विदर्भाच्या कलाक्षेत्रात अष्टपैलू कर्तृत्व गाजविणारे विदर्भ चित्रपट पंढरीचे चित्रपट महर्षी स्वर्गीय डॅडी देशमुख यांच्या स्मृतिप्रित्यर्थ लघुचित्रपट महोत्सवाचे उद्घाटन दिनांक 27 DEC 2024 रोजी दुपारी 4 वाजता माजी आमदार गजानन दाडू गुरुजी, अकोला यांच्या अध्यक्षतेखाली अनुप धोत्रे, खासदार, अकोला यांच्या शुभहस्ते संपन्न होईल. प्रसंगी भारतीय अंतराळ संशोधन संस्था बँगलोर, इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन इस्रोच्या वैज्ञानिक माधुरी ठाकरे फुके, ज्येष्ठ चित्रपट अभिनेते व जीवन गौरव पुरस्काराचे मानकरी सुहास पळशीकर, कलर्स मराठी वाहिनीवरील इंद्रायणी धारावाहिकचे बालकलाकार व सत्कार मूर्ती राघव निलेश गाडगे यांच्या विशेष उपस्थिती राहील. प्रसंगी आयोजकांच्या वतीने ज्येष्ठ अभिनेते सुहास पळशीकर यांच्या चित्रपटसृष्टीतील उत्कृष्ट व चौफेर कामगिरीबद्दल जीवन गौरव पुरस्कार प्रदान केला जाईल. तसेच बालकलाकार राघव गाडगे यांच्याही यथोचित सत्कार केला जाईल. सत्कार आयोजन समितीतर्फे केला जाईल. लघुचित्रपट महोत्सवाच्या दुसऱ्या टप्प्यात राष्ट्रीय स्तरावर प्राप्त झालेल्या विविध भाषेतील 850 चित्रपटांपैकी निवडक 15 लघुचित्रपट प्रदर्शित करण्यात येतील. सदर लघुचित्रपटांचे परीक्षण सुप्रसिद्ध चित्रपट अभिनेत्री व दिग्दर्शिका वैशाली कोंदळे, सिने दिग्दर्शक संजय शर्मा, अविनाश कोल्हे, कृष्णा कांबळे, निलेश जन्माकार व डॉक्टर राजेश देशमुख आदी मान्यवर करणार आहेत. maharashtra24 साठी अकोला येथून गुलाम मोहसिन.